ठाकरे गटामागचा तपास यंत्रणांचा ससेमिरा काही संपत नाहीये. त्यातच राजन साळवी यांच्या भोवती एसीबीचा दोरखंड आणखी घट्ट होताना दिसतोय. कारवाईच्या या भडीमाराचा सविस्तर आढावा घेऊयात या खास रिपोर्टमधून.
ठाकरेंच्या शिलेदारांवर कारवाईचा भडीमार. राजन साळवी, सूरज चव्हाण तपास यंत्रणांच्या रडारवर. महापत्रकार परिषदेनंतर महाकारवाईचा धडाका. उद्धव ठाकरेंचे शिलेदार पुन्हा एकदा तपास यंत्रणांच्या रडारवर आले. मुंबई पालिकेतल्या कथित खिचडी घोटाळा प्रकरणी आदित्य ठाकरे यांचे विश्वासू सूरज चव्हाण ईडीच्या अटकेत आहे. तर रत्नागिरीचे आमदार राजन साळवी यांच्या घरी देखील तपास यंत्रणांची धाड पडली आहे. सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा राजन साळवींनी दिलाय.
मी चूक केली नाही, मी दोषी नाही, त्यामुळे मी सामोरं जाणार चौकशीला. मी कुठेही अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करणार नाही. मला घेऊन जाऊ दे, अटक करू दे, कोर्टासमोर सादर करू दे. न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे, न्यायदेवता मला निश्चितपणे जामीनवरती सोडेल. शिंदे गटामध्ये आम्ही जात नाही, जात नाही म्हणून दबाव गटामध्ये दबावाला आम्ही भीक घालत नाही. पण हे असे आम्ही लेचेपेचे सैनिक नाही, आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत, लक्षात ठेवा, याची काळजी करू नका तुम्ही.
उद्धव ठाकरेंसोबत जे नेते ठामपणे उभे आहेत त्यांच्यावर तपास यंत्रणांचा दबाव आणला जातो असा आरोप ठाकरे गटाच्या नेत्यांनी केलाय.
राजन साळवी हे शिवसेनेचे उपनेते आहेत, आमदार आहेत, अनेक वर्ष निष्ठेने राहिलेले आहेत, त्यांच्यावर दबाव येतोय. जर तुम्ही आला नाहीत आमच्याबरोबर तर तुमच्यावरती अशा प्रकारच्या धाडी घालू आणि तुम्हाला अटक करू. पण राजन साळवी म्हणाले मला अटक केली तरी चालेल, पण मी शिवसेना सोडणार नाही.
गव्हर्नमेंट यंत्रणा नेमक्या त्यांच्या स्वायत्तामध्ये किंवा त्यांच्या अधिकारामध्ये नक्की काम चालू आहे का, असा आता लोकांना प्रश्न पडायला लागला आहे. ते उपमुख्यमंत्री होतात, ते मंत्री महोदय होतात आणि मग जो इतका आवाज उठून बाजार उठवलेला असतो तो नेमका बसतो कसा, याचा प्रश्न आजही नागरिकांना पडलेला आहे. आणि नेमक्या फक्त शिवसेनेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर ठामपणे उभे आहेत त्यांच्याच मागे बरोबर यंत्रणा आहेत.
रत्नागिरीचे आमदार राजन साळवी यांची आतापर्यंत 6 वेळा एसीबी कार्यालयात चौकशी झाली. पुन्हा चौकशीला येण्यासाठी नकार दिल्यानंतर हे धाडसत्र सुरू झालंय. साळवींकडे उत्पन्नापेक्षा 118% संपत्ती जास्त असल्याचा आरोप आहे. ऑक्टोबर 2009 ते डिसेंबर 2022 दरम्यान साळवींच्या संपत्तीत अचानक वाढ झाली असा एसीबीचा दावा आहे.
आरोपी म्हणून राजन साळवी, पत्नी अनुजा साळवी आणि मुलगा शुभम साळवींचं नाव आहे. तर आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सुरेश चव्हाण यांच्यावर खिचडी घोटाळा प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. कोरोना काळात स्थलांतरित कामगारांना खिचडी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट 52 कंपन्यांना मुंबई महापालिकेनं दिलं होतं. सुरुवातीला 4 महिन्यात 4 कोटी खिचडी पॅकेट वाटण्यात आले असं मुंबई पालिकेचं म्हणणं आहे. साधारण 100 कोटींचा घोटाळा झाल्याचा दावा ईडीनं केला आहे. निवडणुकीच्या तोंडावर अशा कारवायांची तीव्रता अधिक वाढणार असल्याचा आरोप काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी केलाय. तर तपास यंत्रणा राज्यात आपलं काम करत असल्याचा दावा अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांनी केला आहे.
त्यात हे काही नवीनच राहिलेलंच नाही आहे. देशामध्ये सर्वत्र या गोष्टी रोज सुरू आहेत आणि जसं जशा निवडणुका जवळ येतील त्याची तीव्रता वाढत जाणार याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे हे नवीन काही नाही. देशातल्या राजकारणाने गेल्या 4-5 वर्षात जे वळण घेतलेलं आहे हा लोकशाहीचा निच्चांक आहे. सर्वात खालच्या थरावर या गोष्टी देशात सुरू आहे आणि विशेषतः निवडणुकीच्या तोंडावर या गोष्टी याच्यापेक्षा अधिक वाढतील हे चित्र आहे.
हे बघा, आता जे असं सगळीकडे धाडी पडताय, कोणाकडे नोटा सापडताय. आता खोके म्हणणाऱ्यांच्याच घरी खोके पडताय, सापडताय, त्याचा आमचा काय दोष आहे? हे कारवाया करणं, हे करणं, जसं अधिकाऱ्यांना माहीत असलं तर त्या ठिकाणीच ट्रॅप होतो. जिथे नकली विषय आहेत ते बाहेर आले तर गुन्हे होणारच, दाखल होणारच ते. त्यामुळे आता टमुकच माणूस आहे आणि ढमुकच माणूस आहे, याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काहीच राहिलं नाही.
एक नाही अनेक प्रकरणं हे आता उघडकीस यायला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं ही संक्रांत अत्यंत मोठ्या प्रमाणात कुणावर तरी पडणार आहे आणि छोटे मासे सोडून द्या, मोठे माशांचा टाइम आता जवळ आलेला आहे. मला वाटतं या महिन्याच्या किंवा 15-20 दिवसानंतर हे मोठे मासे गळाला लागलेले दिसतील आणि हे सुद्धा जेलमध्ये जातील हे निश्चित आहे.
राज्यस्तरावर त्या ज्या काही तपास यंत्रणा त्या ठिकाणी काम करत आहेत, एखाद्या विवक्षित प्रकरणामध्ये एखादी बाब लक्षात आल्याच्या नंतर त्या संदर्भातला तपास करण्याचा अधिकार तपास यंत्रणा नक्कीच त्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये सुद्धा जेवढं सहकार्य करायचं आहे तेवढं सहकार्य इतरांच्याकडनं सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. शेवटी या संदर्भातले निर्णय गुणवत्तेवरती त्या ठिकाणी घेतले जात असतात.
ठाकरेंचे एकनिष्ठ नेते फोडण्यासाठी तपास यंत्रणांचा वापर केला जात असल्याचा आरोप केला जातोय. यामध्ये किशोरी पेडणेकर, रवींद्र वायकर आणि संजय राऊत यांचा देखील समावेश आहे. किशोरी पेडणेकर यांच्यावर कोविड बॉडी बॅग घोटाळा प्रकरणात ईडीची कारवाई सुरू आहे. तर रवींद्र वायकर यांच्यावर 2 आठवड्यांपूर्वीच ईडीनं धाड टाकली होती. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकर ईडीच्या निशाण्यावर आहेत. तर ठाकरेंची तोफ अशी ओळख असलेले संजय राऊत देखील पत्राचाळ घोटाळा प्रकरणात ईडीच्या रडारवर आहेत. पत्राचाळ घोटाळा प्रकरणी 16 फेब्रुवारीला राऊत यांच्यावर आरोप निश्चित केले जाणार आहेत.
ईडीची पीडा मागे लागली असली तरीही ठाकरेंसोबत ठामपणे उभे राहणार असल्याचा निर्धार ठाकरे गटाच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. मात्र निवडणुकीच्या तोंडावर तपास यंत्रणांची कारवाई अधिक तीव्र झाल्यास नेते काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.